नमस्कार सगळ्यांना, कसे आहात आपण? आता सध्या गावाकडे गवत कापणी चालू आहे. तर आमच्या विभागामध्ये गवत कापतात ते सौंद्याने कापतात. सौंदा म्हणजे वाजत गाजत ढोल, ताशा, हलगी, वाजंत्री अशा गलबलाटामध्ये गवत कापतात. याचं कारण एकच असतं की त्या वाजवतो आपण ढोल, हलगी वगैरे, त्या वाजपामुळे हे ढोल, ताशा, झांज, वाजंत्री जो गवत कापताना वाजवतात. टाळा असतो, काशाचं भांडं असतं, टाळा ठाण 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 वाजवतात. टाळ असते, वाजंत्री असते, हलगी, डमरू असे अनेक प्रकारचे वाद्य घेऊन गवत कापायला चालू करतात. लोक त्या तालावर गवत कापतात. ते वाजवण्याचं कारण एकच की रानामध्ये अनेक प्रकारचे जनावरं राहतात. साप, विंचू असे भरपूर प्रकारचे जनावर, त्या वाजवण्यामुळे ते जनावर तिथून निघून गेलेलं असतं आणि त्यामुळं गवत कापायला पण बरं पडतं. त्यासाठी गावाकडे आमच्या पठार विभागामध्ये जो बामणोली आहे, कास पठार आहे, ठोसेघर पठार आहे, आमच्या गावच्या बाजूचे गावचे पठार आहे, अशा ठिकाणी सौंद्याने गवतं कापली जातात. तो कशा प्रकारचा सौंदा असतो हा मी या व्हिडिओत आपल्याला दाखवतो आहे. तर आपण हा पूर्ण व्हिडिओ लक्षपूर्वक पहा आणि आपल्या कमेंट द्या आणि Hatake digital ला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, शेअर करा. व्हिडिओ कसा आवडला कमेंट करून सांगा.